ग्रामपंचायत सदस्य गोळेगाव.
बरं, हे जे PHCचं प्राथमिक आरोग्य उपकेंद्र याचं बांधकाम चालू आहे, तर याच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
याच्या संदर्भात असं म्हणणं आहे की काम पुरं बोगस चालू आहे आणि रेती म्हणून रेती नाही आहे, पुरी माती ते. आणि त्या अजून ते कोलम जे आहे ते खालचे बीम बीम पुरे एकोडे आहे आणि भीता चालल्या बाहेर, कोलम चालले म्हणता आधी. आणि त्यांनी आता तो ह्या समोरचा बीम भरला होता, नाही का, हातानं उकरत, हातानं म्हणजे हे होतो आहे उकराला. मग ते आमच्या निदर्शनाला तेव्हा त्या ठेकेदाराने संध्याकाळी माणसानं कोलम पुरा पाडून टाकला तो.
बरं, ठेकेदार जे काम बांधकाम होत आहे तर ठेकेदाराचं नाव काय आहे?
ठेकेदाराचं नाव प्रशांत तायडे म्हणून आहे.
शांत कुठे राहतात ते?
हां. ते भुसावळ राहतात असं माहिती आहे मला.
बरं.
पण ते जवळ साहेब आहे इंजिनियर, ते म्हणजे तेच पाहत आहे कामाचं पुरं.
बरं, अजून त्याच्या संदर्भात हे निकृष्ट प्रतीचं काम होत आहे, याच्या संदर्भात अजून आपल्याला काय सांगायचं अजून?
सांगायचं असं आहे शासनाला की या कामाची चौकशी व्हायला पाहिजे आणि काम चांगल्या क्वालिटीचं व्हायला पाहिजे, कारण ते उपकेंद्र आहे गावाचं.
बरं. बरं, एक महत्त्वाचं की या वर जे टाकलेलं आहे काय कशाचं प्रमाण वगैरे जास्त काय केलेलं आहे त्यांनी?
ते म्हणजे रेतीचं मातीचं प्रमाण असल्यामुळे ते दिसून त्या आता केमिकलचा वापर केलेला आहे त्याच्यामध्ये. हां, चोपेर चोपेर चोपेर.
चोफेर केमीचा वापर केला. बरं बरं
आणि काम म्हणजे खालून पुरं काम खराब आहे आणि बीममध्ये सुद्धा यांना आसारी वापरले नाही आहे, तुम्ही पाहू शकता बरे.
बरं. कोणत्याच प्रकारची आसारी वगैरे वापरलेली?
नाही, खाली वापरले, पण आता आपल्या निदर्शन वरती आली म्हणून आपल्याला दिसते की नाही आहे, मग याचा अर्थ खाली बी नसणारच.
म्हणजे एकंदरीत या प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचं काम हे बोगस झालेलं आहे.
हां, बोगस झालेलं आहे काम, अतिशय बोगस आहे, ते दिसतंय समोर.
बरं.
हे रेती पुरी माटी रेती आहे.
रेती सुद्धा मातीची आहे.
हां,
नंतर त्या ठिकाणी बीममध्ये चांगल्या प्रकारची आसारी वापरली गेलेली नाही.
नाही.
नंतर केमिकलयुक्त आहेत, त्याच्यामुळे हे चांगल्या म्हणजे निकृष्ट प्रतीचं काम झालेलं आहे असं आपलं म्हणणं आहे.
हा हा,
तर आपलं आता याच्यानंतर याच्या आपली रास्त मागणी काय आहे?
शासनाला अशी मागणी आहे की कामाची चौकशी व्हायला पाहिजे आणि काम चांगल्या दर्जाचं व्हायला पाहिजे आमच्या गावचं.
चांगल्या दर्जाचं व्हायला पाहिजे.
हां, चांगल्या दर्जाचं व्हायला पाहिजे.
बरं, याच्या संदर्भात आपण काही कागदोपत्री व्यवहार वगैरे केला होता का?
कागदपत्री ठेकेदारांनी इस्टेट मागितलं, वारंवार इस्टेट मारलं.
हां.
इंजिनियर म्हणतो तुम्ही DM मॅडमकडे जा, बोदर जा, बोदर तुम्हाला इस्टिमेट येईल, माझ्याकडे नाही आहे, मला अधिकार नाही द्यायचा तो.
बरं बरं. TMO मॅडमला आपण प्रत्यक्ष भेट दिली असल्यानंतर काही काही बोललेत का ते?
नाही, TM मॅडमला भेट दिलीच नाही, कारण मला माहिती जाऊन गेलेच नाही.
बरं बरं, चालेल.
एक वेळा गेलो होते बोदरला फक्त बस. ते वापरू नको वापरू नको, ते म्हणता की शासनाला मान्यता आहे रेतीची आहे, मी हे काम चालू ठेवीन.
हां.
मग म्हणलं काम बंद ठेवा, पण त्यांना काम बंद केलं नाही, हे काम चालूच राहील, जे होईल ते करून घ्या.
त्यांचं म्हणणं असं की शासनाला हे रेती मान्यता आहे तर तुम्ही.
हां हां, शासनाला मान्यता आहे. आणि जे 10 किलोमीटरचा परिसर आहे, 10 किलोमीटर परिसरामध्ये नाल्याची रेती कोणती बी असो मी ते वापरेन, मला अधिकार आहे वापरायचा तो.
असं शासनाचं धोरण आहे.
बरं बरं.
असं आम्हाला वारंवार म्हणताय आणि मी हे काम चालू ठेवीन, काम कोणी बंद करू शकत नाही. मी काम असंच करीन.
इंजिनियरचं नाव काय आहे?
योगेश जवरे.
बरं बरं. त्यांनी तुम्हाला अशा प्रकारचं सांगलं की
जर इंजिनियर रेती पास करतो तर मग विषय संपला ना हो. इंजिनियरनं पास केली, संपला विषय. ठेकेदार तर काम करीनाच. आता इंजिनियरच्या लक्ष द्यायला पाहिजे, रेती माटी म्हणून आहे. म्हणजे याचा अर्थ काही ना काही झालेला आहे. त्यांनी जरी माटी पास करताय, विषय संपला तुमचा.
मी तुषार चंद्रकांत पाटील, ग्रुप ग्रामपंचायत सदस्य, गोळेगाव. आपलं ग्रामीण उपकेंद्राचं काम चालू आहे आमच्या गावाला. ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. वाळू म्हणून एकदम माटी वापरता येते. त्यांच्यानंतर बोगस बांधकाम आहे, कॉलम कुकडे, भिंती कुकडे, असं त्यांचं धोरण चाललेलं आहे. आणि आम्ही वारंवार कागदपत्रांची मागणी केली तर ते म्हणतात की TMO ऑफिसला जा, तिथे तुम्हाला सगळे कागद मिळतील आणि ZPला कंप्लेंट करा, तेव्हा काम बंद करण्यात येईल. आता जर आम्ही मोलमजुरी करणारा वर्ग असल्याकारणाने आम्ही कुठे फिरू नाही शकत आणि फिरले तर ते म्हणतात की इकडे जा, तिकडे जा, हे वेळेपणात आम्हाला काढत आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे, साहेब इथे येतात, इंजिनियर साहेब, इंजिनियर साहेब म्हणता विहीर आमच्या ZPची आहे, शाळा आमची ZPची आहे, इमारत आमची ZPची आहे, आमचं सर्व आहे, तुमचं काय आहे ते? मग म्हटलं आज तुम्ही पूर्ण करा, तुमचं जर ZPचंच आहे पूर्ण तर तुम्हीच करा सर्व, गावकऱ्याचं काही कामच नाही इथे. आम्ही बोलले त्यांना, ते बोलले नाही नाही, तुम्हाला मागणी करायला हे ZPला करा, इथे करा, तिथे करा, TMO मॅडमला भेटा. आता अक्षरशः आम्ही TMO मॅडमला भेटले नाही आहे. TMO madam कोण आहे हे सुद्धा माहीत नाही. त्यांनी एवढंच सांगितलं आम्हाला की जामनेरहून त्या मॅडमची बदली झालेली आहे, तुम्ही त्यांना भेटून या, तिथे तुम्हाला कागदपत्र भेटतील. आम्ही वारंवार मागणी केलेली आहे तरीसुद्धा ते कागदपत्र देत नाही आहे. आणि अतिशय ते एवढे बोलतात की 10 किलोमीटरच्या आतमध्ये वाळू हे 10 किलोमीटरच्या आतमध्ये वापरायची आम्हाला शासनाने परवानगी दिलेली आहे. त्या आता मी बोललो त्यांना, वाळू तर एकदम निकृष्ट दर्जाची आहे, तुम्ही कुठून आणली ते सुद्धा सांगत नाही कुठून आणली. आणि वाळू अतिशय खराब आहे. वरती कॉलमवरती काम बघा तुम्ही कसं झालेलं आहे एकदम.
बरं, कॉलमवरती काम वगैरे म्हणजे काय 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 म्हणजे तुमचं काय आहे त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
अहो, तिथे आसारी नाही आहे. दुसरी गोष्ट, भिंती टिकाव्या म्हणून केमिकलचा वापर केला जात आहे.
सर्व बाजूला केमिकल.
हो, सिमेंट कमी वापरण्यात येत आहे, असे त्यांचे प्रश्न आहे.
2-4 महिन्यांना एक रेतीचं म्हणजे ऑटोमॅटिक त्या भीतीची माती पडीन, माती.
बरं.
माती पडीन पुरी.
बरं, या ठिकाणी जो बीम उभारण्यात आलेला होता तो ते सुद्धा तशा प्रकारचा निकृष्ट प्रतीचा असल्यानंतर तो
ते त्यांनी बांधकाम केलेलं होतं, इंजिनियर साहेबाला बघून गेले. त्याच्यानंतर आम्ही ग्रामपंचायत सदस्य इथे आलो. आम्हाला गावातील लोकांनी सांगितलं की अतिशय बोगस वाळू चालू आहे. आम्ही इथे आलेलो नव्हतो, पहिले आले होते, पण मग काम तेव्हा चांगलं होतं. त्याच्यानंतर आम्ही आले तर त्यावेळेस असं झालं की त्यांनी बीम जो भरलेला होता तो बीम अतिशय निकृष्ट दर्जाचा भरलेला होता. त्या सिमेंटची क्वालिटी नव्हतीच.
निव्वळ घिसूमध्ये तो बीम भरलेला होता. त्याच्यामुळे आम्ही आल्यानंतर आम्ही त्यांना हातानं पाडून पाहिलं तर ते हातानं पडत होतं बांधकाम. शेवटी त्यांनी ठेकेदारांना, इंजिनियर आले, इंजिनियरांनी ठेकेदारांना सांगितलं, ठेकेदारांचे माणसं येऊन त्यांनी हाताने तो बीम पाडला.
म्हणजे एकदम म्हणजे हे जे बांधकाम झालेलं आहे एकदम निकृष्ट प्रतीचं झालेलं आहे, बोगस झालेलं आहे असं आपल्याला आपल्या निदर्शनात आलेलं आहे.
हो हो.
बरं, या कामाच्या संदर्भात आपला आता पुढील आपली मागणी काय आहे?
सर, आमचं जे आमचं ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण म्हणजे आमचे खेडेवाड्यातले लोक राहतात इथे. त्याच्यानंतर आमचे खेडेपाडे अटॅच होतील, गोरगरिबांची सुविधा व्हावी, त्यांना चांगल्या चांगल्या क्वालिटीची सुविधा मिळण्यात यावी, चांगलं बांधकाम करण्यात यावं. आता शेजारी आपली मराठी शाळा आहे, तिथे मुलं राहतात. आता तुम्ही पाहता बोगस बांधकामाचे काय काय
परिणाम झालेले आहे.
परिणाम झालेले आहे. त्याच्यामुळे सर आम्हाला क्वालिटी पास काम पाहिजे. दुसरं शासनाने आम्हाला न्याय द्यावा की यांचं काम कमीत कमी चांगल्या दर्जाचं करण्यात यावं.
आपलं पूर्ण नाव काय?
प्रल्हाद राजाराम पाटील आहे, गोळेगाव ग्रामपंचायत सदस्य.
जोरात बोला.
हां, प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या कामाच्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
हे जे काम, हे जे ग्राम आपलं का चालू आहे इथे हॉस्पिटलचं काम, दवाखान्याचं, प्राथमिक आरोग्य केंद्राचं, हे अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे इथे. जे माटी रेती वापरलेली, पूर्ण मातीची रेती आहे. जे काम झालेलं आहे, वरती कॉलम टाकले आहे त्यांनी, तिच्यामध्ये आसारी नाही आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी जे 4 इंची बांधकाम केलेलं आहे, तिच्यावरती केमिकल टाकून काम केलं आहे त्यांनी,
बरं
लेंटरमध्ये असं टाकले ना,
लेंटरमध्ये आसरी टाकली नाही, म्हणजे पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे. व याची जे कामाची आहे याची आम्हाला सखोल चौकशी करायची वा
बरं बरं, निकृष्ट प्रतीचं काम झालेलं आहे.
पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम आहे.
तर याच्या वर्क ऑर्डरच्या संदर्भात आपण मागणी केली होती का?
वरकट संत मार्गी गेली आहे आम्ही त्यांना की बा आम्हाला मागणी द्यावा वारंवार, हो करतो देतो देतो असे उत्तर देत आहे, उडवडीचे उत्तर देत आहे आम्हाला, पण आजपर्यंत काही डॉक्युमेंट त्यांनी आम्हाला दिलेले नाही.
हां हां, बरं बरं. सदरचं काम हे बोगस झालेलं आहे, सगळ्या मटेरियल वगैरे व्यवस्थित वापरलेलं नाही आणि केमिकलयुक्त काम झालेलं आहे. तर आपण ग्रामसेवकांना ग्रामसभेमध्ये काही ठराव वगैरे घेतला होता का?
ठराव ठराव झालेला आहे आमचा, मासिक मिटिंग ठराव झालेला आहे आमचा आता,
ठराव झाला आमचा, मासिक मिनिट ठराव झालाय.
हां,
पण तो अजून हे दिले नाही त्यांनी पर्यंत.
बरं,
मॅडम म्हणते उद्या देते,
मॅडम म्हणजे मॅडम मॅडम नक्कल देत नाही आम्हाला, देत नाही.
ठरावाची प्रोसिडिंग नक्कल वगैरे आपण आता. हां, बरं.
मॅडम नक्कल देत नाही मॅडम, हो म्हणते उद्या देते, 8-8 दिवस आले चालते मॅडम.
हो हो करता, हो करून त्यांना
मॅडमचं, ग्रामसेवक मॅडमचं नाव काय?
शिल्पा आंबोरे.
शिल्पा आंबोरे
बरं, त्यांना तुम्ही मागणी केली असताना त्यांनी काय म्हटलं?
देतो म्हणते, 1-2 दिवसात
हा म्हणजे
पण आतापर्यंत तुम्हाला
देते,
नाही नाही दिले
मिळालेले नाही.
मिळाले नाही, काही सुद्धा मिळाले नाही.
नाही.
बरं, तर आपण आता याच्या पुढील आपलं मागणी काय आहे आपली नेमकी?
मागणी आमची एकच आहे की बुवा हे जे हॉस्पिटलचं काम चालू दवाखान्यात ग्रामीण रुग्णालयाचं, हे चांगल्या प्रतीचं व्हायला पाहिजे.